कोन पनवेल येथील गिरणी कामगारांच्या संकुलातील अनेक प्रश्न समोर आहेत. पाण्याचा प्रचंड तुटवडा असून टाक्यांमधून अनेक ठिकाणी गळती होत आहे. अंतर्गत रस्त्यांसह संकुलाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर खड्डे असून कचऱ्याचीही योग्य विल्हेवाट लावली जात नाही आणि या सर्व समस्यांमुळे कोन पनवेलचे विजेते गिरणी कामगार मात्र त्रस्त असून आता हे विजेते आक्रमक झाले आहेत. संकुलात आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून भरमसाठ सेवा शुल्क आकारले जाते, पण सुविधा मात्र उपलब्ध करण्यात येत नाही. या सर्व मुद्द्यांना घेऊन पंधरा संघटनांबरोबर एकत्र येत आज ठाणे येथील झालेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीदरम्यान निवेदन देण्यात आले. तसेच येत्या काळात यात सुधारणा झाली नाही तर घरांच्या चाव्या परत करण्यात येतील असा इशारा देखील विजेत्या गिरणी कामगारांच्या वतीने संतोष सावंत यांनी दिला आहे.
हा चौदा गिरणी कामगारांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ह्या भेटीमध्ये आम्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या निर्णयाची आठवण करून दिली की आपण कोन पनवेलच्या गिरणी कामगारांचा दोन वर्षाचा मेंटेनन्स माफ करणार होता, त्याचं काय झालं? परंतु त्यांनी अशी आठवण करून दिली की तुमचा निर्णय झाला असेल तर मी ताबडतोब त्या फाईलवरती सही करून तो निर्णय तुम्हाला लागू करून देतो. यावर मात्र आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे की जर का आमचा हा मेंटेनन्स माफीचा निर्णय लवकर आला नाही तर आम्ही मात्र तुम्हाला लवकरच चाव्या परत करणार आहोत, याची आठवण करून देतो. त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की नाही नाही तुमची फाईल मी नक्कीच निर्णय परत आणून तुम्हाला लगेचच निर्णय देतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर आम्हाला निश्चित विश्वास आहे की येत्या आठ दहा दिवसामध्ये हा जे आर येऊन कोन पनवेलच्या गिरणी कामगारांचा दोन वर्षाचा अतिरिक्त मेंटेनन्स माफ होईल आणि ज्या लोकांना तो जास्तीचा मेंटेनन्स लावलेला आहे नंतरच्या त्यांचा तो कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री साहेब त्यामध्ये नक्कीच लक्ष घालतील असं आम्हाला आशा वाटते.
येत्या दहा दिवसात जर समजा नाही तुम्हाला जे ज्या पद्धतीने आश्वासन दिलेलं आहे ते होताना नाही दिसलं तर त्याच्या पुढची भूमिका कशा पद्धतीने असणार आहे?
आम्ही निश्चितच म्हाडा पंधरा दिवसापूर्वी म्हाडामध्ये आमची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही म्हाडाचे अध्यक्ष सन्माननीय बोरीकर साहेब यांना इशारा देऊन आलो आहे की जर येत्या एक दीड महिन्यामध्ये आमचा निर्णय जर मान्य झाला नाही तर आम्ही तुम्हाला संपूर्ण चाव्या परत करणार आहोत. ज्या ज्या गिरणी कामगारांनी पैसे भरले तर सर्वांचे पैसे तुम्हाला व्याजासह परत करावे लागतील आणि आंदोलनात्मक मोठी भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ असं आम्ही त्यांना ऑलरेडी अगोदरच सांगून आलो आहोत.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.